यामध्ये आता आपल्याकडे सहा वेगळ्या प्रकारचे मूषकराज तुम्हाला बघायला मिळतील. एक टाळ वाजवणारे आहेत, एक नमस्कार करणारे आहेत, नंतर घुंगरू वाजवणारे मूषकराज आहेत, डफली वाजवणारे मूषकराज आहेत, मोदक खाणारे मूषकराज आहेत आणि हे आमचे सगळ्यात ॲट्रॅक्टिव्ह म्हणजे आरती करणारे मूषकराज, ज्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल दिवा पेटवून ठेवू शकता. सेल करत होतो, तर यावर्षी आपण हे फाय डी चक्र लॉन्च केलेलं आहे.
ओके.
हे अशा पद्धतीने त्याचा तुम्हाला बॉक्स भेटेल. ह्या बॉक्समध्ये पूर्ण ते आतमध्ये पॅक असतं आणि त्याच्यामध्ये आता ह्या वेळेला आम्ही तुम्हाला चाळीसपेक्षा जास्त डिझाईन त्यामध्ये इनबिल्ड करून देतो आहे.
हां. वा,
छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या भेटीचा सेटअप उभा केलेला आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर त्यांचे मावळे आणि तुकाराम महाराजांबरोबर वारकरी. असं यावर्षी आपण आपलं जे वारकरी सेटअप आपल्याकडे आलेले आहेत हे फायबरमध्ये आहेत. हे दहा इंचमध्ये वारकरी आपल्याकडे आहेत. तसंच सावलींची आहे, तुकाराम महाराजांची आहे, हे भजनी मंडळ आहे, हे सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि
इथे काहीतरी युनिक गोष्टी दिसतात, तर त्याच्याबद्दल काय आहे काका?
हे मेटल वॉल आर्ट आहे. हे आपलं घरातले जे आपले हॉल वगैरे असतात ते सेट आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये एक सतरा पीसचे सेटअप येतात.
हे पण आहे.
हे असं तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये येतं ते पूर्णपणे.
ओके.
त्यावेळेस आमचं नवीन जे आहे ते गजराज आपल्याकडे आलेले आहेत, आरती करणारे घंटी वाजवणारे.
ओके. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आज पुन्हा एकदा भटकंती करत करत मी थेट आलो आहे जोगेश्वरीला. आणि जोगेश्वरीला येण्याचं कारण एक मात्र असं आहे की चालते फिरते उंदीर मामा. आता कॅप्शन आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण आलो आहोत आराध्य इव्हेंट्सला भेट द्यायला. ह्या वर्षी फर्स्ट व्हिडिओ असेल, कोणत्याच चॅनलवरती ह्या वर्षी या शॉपचा व्हिडिओ आलेला नाही आहे, तर फर्स्ट टाईम आपला सफर कोकणातली या चॅनलवर आलेला आहे. तर इथे तुम्हाला चालते बोलते फिरते नाचते सगळ्या प्रकारचे मूषकराज मिळणार आहेत. गणपती बाप्पाचं वाहन, ते म्हणजे डेकोरेशनच्या पद्धतीने ज्या साईजचे हवेत त्या साईजमध्ये आणि ज्या प्राईजमध्ये हवेत त्या प्राईजमध्ये, आणि अजून बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत ज्या युनिक युनिक आहेत आणि ह्यांचं मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं आहे. तर कसं यायचं, तर जोगेश्वरी ईस्टला आलात तर मेघवाडी म मेघवाडीत येण्यासाठी तुम्हाला शेअरिंग ऑटो आहे, तिथून आलात की पुढचं लोकेशन आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन नक्कीच चेक करा, कॉन्टॅक्ट करा आणि घर बसल्या आपले डेकोरेशन ऑर्डर करा. तर मी आता जवळजवळ पोचलेलाच आहे. तर आता आपण जाऊया आराध्य इव्हेंट्समध्ये आणि बघूया तिथे काय असे नवीन युनिक डेकोरेशन आलेत. मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही सुद्धा असाल. तर चला जाऊया, भेट देऊया आणि बघूया तिथले डिटेलमध्ये माहिती घेऊया. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर let's go guys. मंडळी, फायनली आपण पोहोचलो आहोत आराध्या आर्ट्समध्ये आणि इथे त्यांचं शॉप आहे. Then आता आपण आतमध्ये जाऊन व्हिजिट करूया आणि बघूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया की शॉपमध्ये नक्की काय काय आहे. तर चला.
मंडळी, आपण आलो आहोत आराध्य आर्ट्स मध्ये. तर समोर आहेत सर. सर, तुमचं नाव कसं?
नमस्कार, आराध्य आर्ट्समध्ये तुमचं स्वागत. मी संदीप जळगावकर, आराध्य आर्ट्सचा प्रोप्रायटर.
तर काका, आपला हे मॅन्युफॅक्चरिंग आहे ते आपलं स्वतःच आहे?
हो, बरोबर.
ओके. तर हे कधीपासून तुम्ही करताय?
मी ॲक्च्युली ह्या चलचित्राच्या फील्डमध्ये दोन हजार एकपासून आहे.
ओके.
म्हणजे पहिल्यांदा आम्ही सार्वजनिक मंडळाचे मोठे देखावे करा, जे कॅसेट शो वगैरे व्हायचे तर ते करायचो.
हां.
तर त्या दरम्यान आम्हाला टाईम नाही मिळायचा घरगुतीसाठी. बरेच जण आपल्याकडे विचारणा करायचे की आम्हाला घरगुतीसाठी चलचित्र काहीतरी छोट्या साईजमध्ये करून द्या, पण ते मोठे कामात आमचा व्याप जास्त होता, त्यामुळे आम्हाला तेव्हा वेळ मिळत नव्हता.
ओके.
तर त्यानंतर आपण आता चार वर्षापासून आपण घरगुती गणपतीसाठी हे छोटे, पहिलं तर आपलं आलेले जे आहे ते चलचित्र मूषकराज, ते गेल्या वर्षी खूप प्रसिद्धसुद्धा झाले.
हां.
भरपूर लोक त्या निमित्ताने आमच्या शॉपला आले, त्यांनी व्हिजिट केलं आणि त्यांना खूप आवडलेलं असं आपले चलचित्र मूषकराज आहे.
काका, आता जे तुमच्याकडे मूषक आहेत, तशा इकडे मूर्ती वगैरे दिसत आहेत, तर आपण त्याचं डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊया. तर तुम्ही चालू करा.
त्यामध्ये आता आपल्याकडे सहा वेगळ्या प्रकारचे मूषकराज तुम्हाला बघायला मिळतील. एक टाळ वाजवणारे आहेत, एक नमस्कार करणारे आहेत, नंतर घुंगरू वाजवणारे मूषकराज आहेत, डफली वाजवणारे मूषकराज आहेत, मोदक खाणारे मूषकराज आहेत आणि हे आमचे सगळ्यात ॲट्रॅक्टिव्ह म्हणजे आरती करणारे मूषकराज, ज्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल दिवा पेटवून ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये घंटीचा आवाजसुद्धा आणि जेवढेही त्यांच्या हातात वाद्य आहेत त्यांना रिअल आवाज दिलेला आहे आपण. म्हणजे एक आरती करतानाचा पूर्ण सेटअप आम्ही जो उभारला आहे त्यामध्ये रिअल फील तुम्हाला त्यामध्ये भेटतो. आपल्याकडे आता हे नॉर्मलमध्ये पण फायबरमध्ये मूषकराज आहेत, जे द्वारपालसारखे आहेत, जसे मंदिराच्या बाहेर द्वारपाल असतात ना तशा टाईपमध्ये आपण हे बनवलेले आहे.
ओके.
आणि दुसरा एक अजून एक ऑप्शन आपल्याला लोकांना एक कमी बजेटमध्ये जर काही करायचं आहे तर मूषकराजचे कटआउट आहेत. हे दहा पीसचा सेटअप, हे पाच अलग अलग पॅटर्न आहेत. ह्याचे सेम लेफ्टचे आणि राईटचे असे पाच पाच पीस येतात आणि पूर्ण फोल्डिंग होतं. असं पण तुम्हाला एक बॉक्स पॅकिंगमध्ये येतं, जेणेकरून तुम्हाला ठेवायलाही इझी आणि तुम्हाला कॅरी करायलाही इझी पडतं ते.
ओके. तर ते पाटी काय गणपती बाप्पाच्या?
हे आपलं आता फाय डी चक्र आहे. म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत आम्ही तीन वर्ष थ्री डी चक्र आम्ही सेल करत होतो, तर यावर्षी आपण हे फाय डी चक्र लॉन्च केलेलं आहे.
ओके.
हे अशा पद्धतीने त्याचा तुम्हाला बॉक्स भेटेल. ह्या बॉक्समध्ये पूर्ण ते आतमध्ये पॅक असतं आणि त्याच्यामध्ये आता ह्या वेळेला आम्ही तुम्हाला चाळीसपेक्षा जास्त डिझाईन त्यामध्ये इनबिल्ड करून देतो आहे.
हां. वा, चाळीस.
हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही मोबाईलच्या ॲपद्वारे स्वतःचा फोटो किंवा घरात काही फंक्शन असेल तर फोटो आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा त्यात प्ले करू शकता. त्याचा मोबाईलचा ॲप आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
ओके.
आणि गेल्या वर्षी पण आम्ही जे थ्री डी चक्र हे करत होतो त्याच्यापेक्षा अपडेटेड मॉडेल आहे. म्हणजे त्याच्या जसं आपण मोबाईलमध्ये दरवेळेला अपडेट येतो तसं ह्या वेळेला थ्री डीच्या पुढचं मॉडेल हे फाय डी आहे.
हां.
हे त्यापेक्षा अपग्रेडेड व्हर्जन आहे
ओके. म्हणजे फाय डी चक्र आहे.
फाय डी चक्र. त्याच्यामध्ये क्लिअरिटीमध्ये तुम्हाला फरक मिळतो त्यामध्ये आणि काही फंक्शन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला फरक मिळेल. ते त्यामध्ये फंक्शन्स थोडेसे अपडेट केलेले आहेत जे थ्री डीमध्ये तुम्हाला बघायला नाही मिळणार आहेत ते.
ओके. आणि त्याच्यामध्ये डिझाईन किती बोलला?
आता चाळीसपेक्षा जास्त डिझाईन आपण तुम्हाला त्यामध्ये देतो आहे.
ओके. आणि आहे की अजून काय पॅटर्न अवेलेबल आहे?
आणि त्याच्यामध्ये तीन पॅटर्न अलग अलग आहेत त्यामध्ये.
त्यामध्ये हे साडे सोळा इंचाचं आहे, मधलं आहे ते आठ एकोणीस इंचाचं आहे आणि ते वीस इंचाचं आहे.
ओके, म्हणजे त्यांची प्राइस रेंज पण तशी इंचाप्रमाणे वाढत जाणार.
प्राईस रेंज पण सगळी वेगळी वेगळी आहे त्याची.
ओके, वा छान. तर इकडे हे तीन चक्र बघू शकता. हे किती इंच बोललात?
हे सा साडे सोळा इंच ते एकोणीस इंच आणि ते वीस इंच.
साडे सोळा. ओके, साडे सोळा, एकोणीस आणि वीस इंच असा इंचाचा फरक आहे.
हां,
तर हे काहीतरी युनिक ह्या वर्षी आपल्याला बघायला भेटतं, फ्राय फाय डी चक्र, फाय डी चक्र.
फाय डी चक्र.
ओके, then आता आपल्याकडे इकडे काहीतरी युनिक दिसतंय.
हे वॉटर फाउंटन्स आहेत आपले. तर गेल्या वर्षी आपल्याकडे फक्त पिकॉकचं वॉटर फाउंटन होतं, यावेळेला आपण नंदी आणि मुशकराजचं सुद्धा वॉटर फाउंटन आपण आणलेलं आहे.
ओके
यामध्ये तुम्हाला ह्या ट्रेमध्ये पाणी ओतायचं आहे फक्त आणि इलेक्ट्रिक कनेक्शनमध्ये त्याला कनेक्शन द्यायचं आहे.
ओके
बाकी तेच पाणी पुन्हा रिटर्न चालू राहतं तुमचं, पुन्हा पुन्हा त्यात पाणी ओतायची गरज आपल्याला लागत नाही.
ओके ओके, म्हणजे हे चलचित्र नाही, याच्यामधून फक्त पाणी होतं.
हा, याच्यामध्ये फक्त पाण्याचा आयटम आहे. हे वॉटर फाउंटन आयटम आहेत आपले.
ओके ओके, then याच्यामध्ये किती पाणी आपल्याला भरायला लागतं तरी अंदाजे?
पाणी त्याच्यामध्ये एक लेवल त्यांनी आम्ही दाखवलेली असते, त्यामध्ये आतमध्ये मार्क केलेलं असतं, ते बघून तेवढं त्यांना पाणी ते भरू शकतात त्यामध्ये.
ओके ओके ओके, तर त्या मोरामध्ये आपल्याकडे पॅटर्न एकच आहे की अजून अवेलेबल आहे?
नाही, मोरामध्ये आपल्याकडे पाणीवाला एक आहे आणि एक मुवमेंटवाले मोर आहेत आपले. हे ते तुम्ही वरती दुसरीकडे डिस्प्ले केलेले आहेत आपण ते.
ओके, आणि नंदीमध्ये आपल्याकडे हाईट एवढी.
हो, हां, हाईट म्हणजे आता हे बनलेले ते सेम तसेच्या तसे तुम्हाला मिळणार.
ओके मंडळी, आता इकडे वरती काहीतरी आपल्याला नवीन बघायला मिळतं. तर काका इकडे वरती काय आहे?
ह्याच्यामध्ये आता आता ह्या वेळेस आमचं नवीन जे आहे ते गजराज आपल्याकडे आलेले आहेत, आरती करणारे घंटी वाजवणारे.
ओके
ह्याच्यामध्ये सुद्धा तुमचा दोन मो आपल्या वेगळ्या पद्धतीतले आहेत. एका ज्यामध्ये आरती आहे त्यात सुद्धा तुम्ही ओरिजिनल दिवा पेटवू शकता आणि एक घंटी वाजवणार आहेत. तसंच गणेशजीच्या पाठी तुम्ही बघताय तर हे आमचं रेनबो चक्र आहे. हे एल ई डी पिक्सेल लाईटमध्ये बनलेलं रेनबो चक्र आहे.
ओके, रेनबो चक्र.
तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पस्तीस डिझाईन त्यामध्ये मिळणार.
वा, पस्तीस.
आणि हे पूर्ण फोल्डिंगचं असतं, म्हणजे लोक गावाला जायचं आहे ज्यांना, आपले सगळे काही बरेचसे सिस्टम अशा बनलेल्या आहेत की मुंबईवरनं गावी जाताना तुम्हाला इझिली नेता आलं पाहिजे, तिथे इझी इन्स्टॉल करता आलं पाहिजे, पुन्हा सांभाळून तुम्ही ते नेक्स्टसाठी ठेवता आलं पाहिजे.
हा,
त्यासाठी प्रॉपर बॉक्स वगैरे आपल्याकडनं त्याला प्रोव्हाइड केला जातो.
ओके, then या साईडला हे काय मोर?
हे चल जसं तुम्ही विचारलं हे आमचे पाणीवाले मोर नंतर हे चलचित्र मोर आहेत.
हा,
ह्याच्यामध्ये त्यांची मानेची मुवमेंट आहे, मान हलणारे मोर आहेत हे.
ओके, तर यांची साईज काय असते? हाईट?
हे तेवीस इंच हाईटचे आहेत आणि पाणीवाले जे आहेत ते टप साईज पकडलं तर ते एकोणतीस इंच हाईटला जातात ते. तर यावेळेला आपण आपले हे नवीन पिलर घेऊन आलेलो आहे.
ओके
कलर चेंजिंग लाईटवाले पिलर आहेत हे.
ओके,
हे सॅम्पल आहे, पाठी तुम्ही डिस्प्लेला आपले लावलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला स्वस्तिक ओम अशा डिझाईनसुद्धा मिळतील. हे जवळजवळ सहा तऱ्हेच्या डिझाईन त्यामध्ये असणार, त्याच्यापेक्षाही जास्त डिझाईन कदाचित आपल्याकडे बनण्याचे चान्सेस आहेत. आणि पूर्ण फायबर मटेरियलमध्ये बनलेलं आहे ते आणि हेवीमध्ये आहे, म्हणजे याच्यावरती तुम्ही बसलात तरीसुद्धा काही होणार नाही, एवढं हेवी आपण बनवलेलं आहे.
वा,
त्याचा तुम्हाला यूज जो आहे तो तुम्ही त्याला ॲज अ टेबल लॅम्प म्हणून घरीसुद्धा यूज करू शकता, नाईट लॅम्प म्हणून यूज करू शकता, आणि जर इथे हँग केलं तर तुम्ही कंदील म्हणून सुद्धा त्याला आपल्या दिवाळीमध्ये यूज करू शकता.
ओके, म्हणजे मल्टी युजफुल आहे.
मल्टी यूज आहे आणि कलर चेंजिंगचा ऑप्शन आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर सिंगल कलर ठेवायचा आहे तर तुम्ही सिंगल कलरही त्याला लॉक करून ठेवू शकता, अशी सिस्टम आहे त्यामध्ये. यावर्षी आपण आपलं जे वारकरी सेटअप आपल्याकडे आलेले आहेत हे फायबरमध्ये आहेत.
ओके,
हे दहा इंचमध्ये वारकरी आपल्याकडे आहेत, तर त्यात सात पीसचा सेटअप येतो.
दुसरे हे बाकीचे जे सगळे वारकरी सेटअप आहेत टेरेकोटा मातीमध्ये आहेत, हे सात इंच उंचीमध्ये येतात. ह्याच्यामध्ये तीन ऑप्शन आहेत आपल्याकडे, अलग अलग साईजमध्ये, कलरवरती त्याच्यावरती त्याच्या ड्रेसिंगमध्ये फरक केलेला आहे. त्याचबरोबर ज्या विठ्ठल रखमाईच्या मूर्ती पण तुम्ही ज्या पाहताय त्या पण आपल्याकडे फायबरमध्ये अवेलेबल आहेत. हा गोंधळी सेटअप आहे, त्याच्यामध्ये आपल्या तुळजाभवानी आईचा गोंधळ करतानाचं ते सेटअप आहे.
ओके
त्याबरोबर वासुदेवची मूर्ती तुम्हाला मिळू शकेल आपल्याकडे, ज्ञानेश्वर माऊलींची आहे, तुकाराम महाराजांची आहे, हे भजनी मंडळ आहे, हे सुद्धा आपल्याकडे आहे. आणि ह्याच्यातले हे सात सात मूर्त्या सेटअप हे करून तुम्ही मोठा एक सेटअप जर तुम्हाला तयार करायचा असेल, म्हणजे सत्तर वारकरी, पन्नास वारकरी, ते सात सात मूर्त्यांचे सेटअप तुम्ही ॲड करून तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मोठा सेटअप बनवू शकता. माऊलींचा रथसुद्धा आपल्याकडे लाकडामध्ये अवेलेबल आहे.
ओके म्हणजे हा माऊलींचा रथ आहे.
हा माऊलींचा रथ आहे तो, त्यामध्ये ल रथ पूर्ण लाकडाचा आहे, बैलजोडी जी आहे ती फायबरची आहे त्यामध्ये.
ओके ओके
म्हणजे हे नंतर तुम्ही गणपतीनंतर घरी एक सजावट म्हणून सुद्धा तुम्ही कुठे ते शोकेशमध्ये डेकोरेशन करून ठेवू शकता.
डेकोरेट करून ठेवू शकतो. ओके, आता महाराज दिसत आहेत, तर इकडचं काय तुम्ही सांगाल?
आपल्याकडे आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अडीच इंचापासून ते अडीच फुटापर्यंतच्या मूर्ती तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील.
Okay
त्याच्यामध्ये ब्लॅक कलरमध्ये कलर ऑप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. परत महाराजांचे मावळेसुद्धा आपल्याकडे आहेत. हे छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. असे आपल्याकडे छोट्या साईजपासून मोठ्या साईज, म्हणजे तुम्हाला कारमध्ये ठेवायचं आहे, घरी डेकोर करायचं आहे, महाराजांचं पॅनलसुद्धा आपल्याकडे आहेत. त्यामध्ये पण दोन साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आपलं दुसरं एक शोरूम आहे शिवशंभू आर्ट्स मुंबईच्या नावाने, आपलं त्याचंही इंस्टाग्रामला पेज आहे.
okay
त्यामध्ये महाराजांचे पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठीच बनलेलं आहे.
okay okay nice.
तिथे फक्त त्यांच्याच मूर्ती त्या तुम्हाला आपल्या शोरूमला बघायला मिळतील. आता तसेच आपल्या स्वामी भक्तांसाठी स्वामी समर्थांच्या मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये मार्बल पावडरमध्ये आणि कलरिंगमध्ये सुद्धा आपल्याकडे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स बघायला मिळतील.
ओके, म्हणजे याच्यामध्ये साईज पण आपल्याकडे आहे.
हा, याच्यामध्ये आपल्याकडे चार इंचपासून ते एक बारा इंच चौदा इंचपर्यंत तर तुम्हाला अवेलेबल आहेत.
इथे काहीतरी युनिक गोष्टी दिसतात, तर याच्याबद्दल काय आहे काका?
ओके. हे मेटल वॉल आर्ट आहे. हे आपलं घरातले जे आपले हॉल वगैरे असतात तिथे शोपीस म्हणून तुम्ही वॉलला हँगिंग आहेत ते त्या पद्धती लाईटमध्ये आलेले आहेत.
ओके ओके
त्यातमध्ये स्वामी समर्थांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. हे याच्यामध्ये लाईट ऑप्शन तुम्हाला मिळतो आणि दिसायला वॉलवरती खूप छान डिस्प्ले होतो त्याचा. आता हे
ओके, ह्याच्यामध्ये सिंगल लाईटच आहे की असं मल्टी लाईट पण आहे का?
नाही सिंगल लाईट आहे, तो कसं आपला वॉलवरचा जो कलर आहे त्याच्यामध्ये हे केलं ते ह्याला फक्त उठाव देण्यासाठी ती लाईट वापरलेली आहे.
ओके हा ओके हा येस
आता हे जे स्वामींचं तुम्ही पाहताय ह्याच्या पुढे आपण गणपतीची मूर्ती लावून हे गणपतीच्या मूर्तीच्या पाठी बॅक साईडला गेल्याशी तुम्ही बऱ्याच ह्याच्यात विठ्ठलाचं ब्लॅकमध्ये बघितलं असेल, कटआउट टाईप लोकांनी यूज केलं होतं, तर तिथे आपण हे स्वामींची किंवा ह्या मूर्ती आपण तिथे यूज करू शकतो.
हा येस ओके, then हे या साईडला काय बॅकड्रॉप?
आता हे जे बनले हे लिपन आर्ट सेट आहेत, त्याच्यामध्ये एक सतरा पीसचे सेटअप येतात.
लिपन आर्ट.
ते असं तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये येतं ते पूर्णपणे.
ओके,
आणि याच्यामध्ये सतरा पीस काय काय साईजचे ते दिलेले आहेत. दोन सेट घेतले का तुमचा अशा त्याचा बॅकड्रॉप तयार होतो. इथे तुम्ही बघताय हे दोन सेट लावलेले आहेत आम्ही. आणि याच्यामध्ये तीन फूट बाय तीन फूटचं गणपतीच्या पाटचं बॅकग्राऊंड तुम्हाला इझी बनतं.
म्हणजे जसं हवं तसं आपण डिझाईन करू शकतो पाहिजे.
हो, तुम्हाला जसं पाहिजे तिथे तुम्ही लावा. आता आम्ही काही वरती लावलेले आहेत, ह्याच्यामध्ये हँगिंगसुद्धा येतात.
Okay
तीन चार वेगळे वेगळे ऑप्शन याच्यातले आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके
हँग करण्यासाठी सुद्धा ऑप्शन आहेत आणि दुसरे ह्याच्यात चौकोनमध्ये एक डिझाईन येते, ते तुम्ही तिथे यूज करू शकता.
yes, nice. Okay
आता ह्यामध्ये इथे तुम्ही बघताय हे गौरीमध्ये आपल्याकडे तीन अलग अलग पॅटर्न आहेत. त्यामध्ये ही साडेतीन फुटाची गौरी आहे आणि ह्या दोन आहेत ते चार फुटामध्ये गौरी आहेत आपल्याकडे. ह्या पूर्ण फोल्डिंग असतात, म्हणजे कमरेतून वेगळ्या होतात, दोन्ही हात वेगळे होतात आणि चेहरा वेगळा होतो. म्हणजे तुम्हाला गावी न्यायचं आहे किंवा कुठे न्यायचं आहे ते बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला आमच्याकडून मिळेल. ते तुम्ही घेऊन जायलाही तुम्हाला इझी पडेल आणि त्यानंतर ते पुन्हा ठेवण्यासाठी तुम्हाला त्या बॉक्सचा उपयोग होऊ शकतो.
yes
आता आपण आलेलो आहे आपल्या दुसऱ्या सेटअपकडे. तिथे आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या भेटीचा सेटअप उभा केलेला आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर त्यांचे मावळे आणि तुकाराम महाराजांबरोबर वारकरी असा सेटअप इथे उभा केलेला आहे आपण. त्याचबरोबर जर तुम्ही पाठी बघत असाल तर इथे आपलं फिरतं कमळ आहे, ते पण फायबरमध्ये बनवलेलं आहे. म्हणजे गणपतीची मूर्ती आपली स्थिर राहते आणि कमळ गोल फिरत राहत आहे. आणि आपण पाठीमध्ये फाय डीचा आपला फॅनसुद्धा डिस्प्ले इथे केलेला आहे. म्हणजे छोटा सेटअप तुम्हाला इथे तुम्हाला बघायला भेटेल त्यामध्ये. त्यानंतर मग आपण इथे पुढे याच्यामध्ये हे तुम्ही जे खाली जे आपले मुषकराज बैल आहे ते इथे तुम्ही स्टॉक आपला बघू शकता. इथेही स्टॉक आहे, बाकी इथेही स्टॉक लागलेला आहे आपला सगळा.
okay, म्हणजे स्टॉक सगळा फुल आहे आपल्या ह्या गोडाऊनमध्ये.
हां, म्हणजे आता चालू अजून स्टॉक आपला रेडी होतोय तसा इथे येत जाणार. पूर्ण स्टॉक रेडी झाल्यानंतर आपण एक तारीखपासून आपलं डिस्पॅच चालू होतंय सगळं.
ओके, तर आता असा एक क्वेश्चन होता की आपण डिलेव्हरी करतो का, म्हणजे तुम्ही इकडून?
डिलेवरी म्हणजे काही याच्यामध्ये आता म्हणजे जसे आपले मुषकराज आहेत, फाय डी फॅन आहे किंवा हे बाकीचे मुषकराज जे आपलं स्वतःचे फायबरचे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला डिलिव्हरी ऑप्शन मिळून जाईल.
हां, ओके
पण आता हे जे मावळे आहेत आणि वारकरी आहेत हे टेरेकोटा मातीमध्ये बनलेले असल्याकारणाने हे फक्त शॉपमध्ये अवेलेबल आहेत. किंवा मुंबई ठाणेमध्ये जर कोणाला पाहिजे तर तुम्ही पोर्टर किंवा विफास्टने बुक करू शकता.
ओके
त्याला प्रॉपर आपल्याकडे बॉक्स पॅकमध्ये गवत टाकून त्याला प्रॉपर पॅकिंग केली जाते इथे. पण कुरिअरमध्ये किंवा याच्यामध्ये ते डॅमेज होण्याचे चान्सेस म्हणून त्यासाठी आम्ही कुरिअर ऑप्शन त्यासाठी वगळलेलं आहे. फक्त बाकीचे सगळे तुमचे बस पार्सलनी आणि जर फाय डी चक्र वगैरे असेल तर कुरिअरनी असं जाऊ.
ओके आणि ऑनलाईन ऑर्डर वगैरे घेऊ शकतो?
म्हणजे ऑनलाईन म्हणजे आता आपला कॅटलॉग आपण त्यांना शेअर करतोय, त्याच्यामध्ये ते त्याच्यावरती सुद्धा बुकिंग करू शकतात. व्हॉट्सअप बिझनेसवरती ती बुकिंग येते कॅटलॉगमध्ये, ते कार्टमध्ये तिथे सिलेक्ट करून तशी ऑर्डर करू शकतात.
ओके ओके,
जसं तुम्ही आता खाली आपली गौरीची मूर्ती पाहिली तशीच ही सेम गौरीची मूर्ती आपल्याला तुम्हाला इथे बघायला मिळेल. तिच्या पाठी आपण एक प्रभाव लावलेली आहे, ती सुद्धा फायबरमध्ये बनलेली आहे. मग ती तुम्ही गौरीच्या पाठीसुद्धा यूज करू शकता आणि गणपतीच्या पाठीसुद्धा यूज करू शकता. ती फोल्डिंगमध्ये येते तुम्हाला, हे कॅरी करण्यासाठी इझी पडण्यासाठी.
बरोबर.
त्याचबरोबर ही बसलेली गौरीसुद्धा आपल्याकडे आहे, त्यामध्ये पण तुम्हाला इथे ती बघायला भेटेल की ती पण पूर्ण फोल्डिंग आहे त्याच्यामध्ये.
ओके, आणि हे चक्राचं काय आहे इकडे?
हे चक्र जे तुम्ही खाली फाय डी चक्र बघितलं आणि तुम्हाला मी जे एक्सप्लेन केलं होतं की त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे काही फंक्शन असेल तर फोटो व्हिडिओ ॲड करू शकता. तर ह्याच्यात तुम्हाला बघायला भेटेल, ह्याच्यात तुम्ही नाव तुमचं ॲड करू शकता, असं फोटो तुमचे ॲड करू शकता त्यामध्ये.
आणि ह्या आपल्या डिझाईन जे आहेत त्या त्याच्यात तुम्ही त्यामध्ये प्ले करू शकता.
ओके.
दुसरं तुम्हाला इथे दाखवायचं आहे, कारण हे आपली लालबागच्या राजाची मूर्ती आहे आपल्याकडे फायबरमध्ये.
हां.
त्याच्या पाठी आम्ही ते रेनबो चक्र सेट केलेलं आहे की बऱ्याच जणांच्या ज्या मूर्ती असतात त्याच्या पाठी अशी प्रभावळ असते, तर तिथे मग आपलं फाय डी चक्र सेट होत नाही.
हां.
मग अशासाठी हा ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही त्यामध्ये हे रेनबो चक्र आहे ते जर तुम्हाला लाईट काही तिथे सेट करायचे तर तुम्ही रेनबो चक्र सेट करू शकता. तुम्ही आता आपल्याकडे सगळे जे सेटअप आहे ते पाहिलेलेच आहेत. त्यामध्ये आता जर तुम्हाला आमची बुकिंग जी आहे ती गणपतीनंतर दोन महिने दिवाळीनंतर चालू होते. नोव्हेंबरलाच आपले गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला नोव्हेंबरला यावर्षीची बुकिंग स्टार्ट झालेली आहे. त्यामुळे ऑलमोस्ट मुषकराजचा स्टॉकसुद्धा आमचा बुकिंग झालेला आहे. सहाशे सेटअप आमचे बुकिंग झालेले आहेत किंवा आपल्याकडे आता दोनचा पण जो स्टॉक आहे तो लिमिटेड आहे. त्या व्यतिरिक्त आता आपले जे आम्ही तुम्ही वारकरी पाहिले ते वारकऱ्यांचा पण लिमिटेड स्टॉक आहे. तर टाईम जवळ आल्या कारणाने इन्क्वायरी खूप आहे आणि स्टॉक लिमिटेड आहे. त्यामुळे तुम्हाला जर लवकरात लवकर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट केलात तर तुम्हाला ते घेता येईल. आणि आपल्याकडचे जे देखावे तुम्ही पाहिलेत त्याबद्दल जर तुम्हाला काही सजेशन हवं असेल, काही गायडन्स हवं असेल, आमचा जो दोन हजार एकपासून या गणपती डेकोरेशनच्या फील्डचा एक्सपिरियन्स आहे तो आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू शकतो. जेणेकरून तुम्हाला जर तुमच्या काही सेटअपमध्ये डिफिकल्टीज असेल तर ते तिथे आम्ही आमचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करू शकतो.
ओके.
आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपली सध्या तरी जोगेश्वरी ईस्टला एकच ब्रांच आहे आराध्या आर्टची, आणि आमचा official number nine zero eight two eight seven nine eight double seven हा आहे. बुकिंग सगळ्या या नंबरवरती आमच्या ऑफिसमध्ये या ब्रांचलाच घेतल्या जातात. आता ह्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही आपले सगळे जे मूषकराज पाहिलेत, चलचित्र मूषकराज, चलचित्र गजराज, हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे आणि हे तुम्हाला आमच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत, कारण हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन असल्याकारणाने हे दुसरीकडे कुठेही सेम तुम्हाला अवेलेबल नाही आहे. आणि ह्याची जी क्वालिटी मेंटेन केलेली आहे, तुम्ही आठ ते दहा वर्ष वापरलं तर पंधरा वीस वर्षसुद्धा टिकेल अशी क्वालिटी आम्ही त्यामध्ये मेंटेन केलेली आहे. सगळ्यांना दुसरी एक आमची आवर्जून विनंती आहे, तुम्हाला जर ऑनलाईन फ्रॉडपासून वाचण्यासाठी तो आमचा जो आराध्या आर्ट्सचा मुंबईचं जे शॉप आहे ह्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा, तर तिथे तुम्हाला त्या वस्तू सगळ्या मिळून जातील. अदरवाईज तुम्हाला जर ऑनलाईन बुकिंग करायचं आहे तर आमचा जो आमचा नंबर आहे nine zero eight two eight seven nine eight double seven, फक्त याच नंबरला ऑनलाईन बुकिंग घेतले जातात. याच्या कुठ व्यतिरिक्त कुठल्याही नंबरला आम्ही बुकिंग घेत नाही आहे. तर ऑनलाईन फ्रॉड होण्यासाठी ही ती दक्षता घ्या आणि तुम्ही काळजी करा, काळजी घ्या आणि आपला गणपती उत्सव चांगला जावो हीच सदिच्छा.
फ्रेंड्स, फायनली आराध्य आर्ट्सला आपली भेट देऊन झालेली आहे आणि जे मी एक्सेप्ट करून गेलो होतो त्याच्यापेक्षा वाव असे मूषकराज आणि अजून बरंच काय तिथे बघायला मिळालं.
सो ह्या वर्षीचा पहिला व्हिडिओ रील आपल्या चॅनलवरती जाणार आहे, तर तुम्ही खूप मस्त एन्जॉय करा, then व्हिजिटसुद्धा करा, कारण की त्यांच्याकडे अशा युनिक युनिक आयटम तुम आयटम्स बघायला मिळणार आहेत जे दुसरीकडे कुठे मिळणार नाहीत. मी तर खूप प्रसन्न झालो, तर तुम्ही सुद्धा व्हिजिट करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. आणि आराध्य आर्ट्सला नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल दिले मी, ॲड्रेस, लोकेशन, त्यांचा contact number. So bye guys, bye.